निंभोरा बु, तालुका जळगाव, जिल्हा बुलढाणा येथील अनिल सोनाजी देवकर आणि इतर निंभोरा बु येथील कायम रहिवासी असून खाजगी प्लॉटमध्ये गेल्या 6 वर्षांपासून रहिवासी असून याला शासनाने मंजूर करण्यात आले असून त्याची रीतसर ग्रामपंचायत शेष फंड आणि महसूल कर सुद्धा भरलेला आहे. उपविभागीय अधिकारी यांची रीतसर परवानगी मिळालेली असताना ग्रामपंचायतला प्लॉट धारकांची नावे नोंद घेणे गरजेचे असताना संबंधित ग्रामसेवकांनी जागेची नोंद दप्तरी घेण्यास टाळाटाळ करीत आहे. दप्तरी नोंद नसल्याने घरकुल लाभार्थी यादीमध्ये नावे समाविष्ट असताना गेल्या 6 वर्षांपासून निवेदने, आमरण उपोषण केले असताना देखील संबंधित अधिकारी लेखी आश्वासन देऊन आमरण उपोषण सोडविल्या जातात, परंतु घरकुल लाभ मात्र दिला जात नाही. ग्रामपंचायत दप्तरी जागेची नोंद करून घरकुलाचे लाभ मिळण्याकरिता प्लॉट धारकांनी पुन्हा दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी गटविकास अधिकारी, पंचायत समिती जळगाव जामोद यांना निवेदन सादर केले. या निवेदनात ग्रामपंचायत दप्तरी जागेची नोंद करून घरकुलाचे लाभ देण्यात यावे अशी प्रमुख मागणी निवेदनातून करण्यात आली. सन 2018 2019 पासून 5 ते 6 वर्षांपासून शासनाचे उंबरठे झिजवत आहेत. त्यातच स्थानिक आमदार यांच्या दालनात सुद्धा मागणी करण्यात आली होती, तरी सुद्धा लाभार्थ्यांना घरकुलाचे लाभ दिला गेले नाही. लाभार्थी यांना अधिकारी यांनी वैतागून सोडले असल्याचे सांगितले जात आहे. त्यातच ग्रामसेवक यांच्याकडून लाभार्थ्यांना अफलातून मागणी केली जात आहे. 15,000 रुपये द्या आणि घरकुल मिळवा, अन्यथा घरकुल मिळणार नाही असा आरोप लाभार्थी यांनी माध्यमांसमोर केलेला आहे. ग्रामपंचायतच्या कारभारावर यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. गटविकास अधिकारी यांनी प्रकरणी तात्काळ गांभीर्याने लक्ष देण्याची गरज निर्माण झाली असून मागणी पूर्ण करण्यासाठी उपाययोजना करून प्रकरणी तात्काळ चौकशी करून दोषींवर कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा आमरण उपोषणाचा इशारा माध्यमांसमोर बोलताना अनिल देवकर यांनी दिला आहे.
आम्ही पहिले बुलढाण्याला गेलो. बुलढाण्याहून कलेक्टर साहेबांना सांगितलं, तुमचे घरकुलं होतील, तुम्ही बीडीओले भेटा, तुम्ही सीओच्या ऑफिसमध्ये जा. तिकडूनही भेटून आलो. त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचे होतील. आम्ही मग अशी उपोषण बीडीओ साहेबाजवळ आलो, ते आम्हाला असेच कोलत गेले. आम्ही मग उपोषणला बसलो. उपोषणला बसल्यावर त्यांनी आम्हाला हे पत्र लिहून दिलं हे आपलं की आम्ही तुमचे घर नावानं करू, अजून परत तुम्हाला घरकुल देऊ, जे असेल ते लाभ देऊ. पण आता 12 महिने झाले आम्ही याची वाट पाहून राहिलो, पण आम्हाला घरकुल काय काहीच लाभ नाही आहे त्याच्यामध्ये. हां, आमचे पैसे गेले 30-30 हजार रुपये, म्हणजे असे 5-7 लाख रुपये भरले आम्ही ना, हे बी गेले आमचे. आता बी 2 वर्षापासून मी 25 हजार गमावले. पण हे आमचे गरीब माणसाले हे मंत्रालय लोक जायचे ग्रामसेवक धोसा देते. हा हा ग्रामसेवक म्हणजे अशा खाऊ की ठेवूच करते माणसाला, मारू की ठेवू की काही. मंत्रालय लोक जायला पैसे मागते 15-15 हजार, कुठून द्यावा, गरीब माणसं आहे. एवढं करून बी आमचे कामं हे करून नाही राहिले.
त्याच्यामुळे आता
आता पुढे काय करणार आपण?
आता पुढे करणार आहे, आता आम्ही उपोषण करणार पंचायत समितीच्या पुढे, आमचे जर येणं कामं नाही केले तर.
गाव माझा न्यूजकरिता राजेंद्र ससाणे, बुलढाणा.